हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना.
थांब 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 थांब.
चला भावा बहिणींना, हो का आताच इंजेक्शन घेऊन आली या. हे काय इथं मिरच्या बी आणल्यात, बेडग्या मिरच्या. आणि आज तुमचं दाजी बी गेलं होतं बाहेर मिरच्या आणायला, मिरच्या ती घेऊन आल्या तर दाजी.
पटकन गेले जाऊ.
आणि हे काय इंजेक्शन घेऊन येऊन इथं बसलो या, बसली मी. पोरी आहे त्या इथं.
हे काय आलं ते नेट नाही चालू केलं.
ए,
वाल्याची शेंग कसली करू? हिरवी मिरची असल्या मसाला टाकून करू
तुझ्या बापाला विचार.
काय
वाल्याची शेंग.
मसाला टाकून करा मस्तपैकी.
अगं ती वालाची शेंग आहे ना, ती नुसती शेंग काढ साईडला, ती शेंग वेगळं करून बेच कालवण करते.
आ? बी किती निघणार आहे तर मुठभर.
तुझ्या बाने आणलंय ना.
आणलंय पण ती भारी लागतं ना खायला.
अगं पण ती बीज सोललेलं आणायचं असतंय
बर, पुढच्या बाजारात
पुढच्या बाजारी. ती मिरचीवाला बी म्हणतोय काय दाजी बायको सारखं फोन करीत आव.
काय करणार मग?
हा बा दाजीला कब्जात धरलंय बायकोनी, म्हणजे म्या कशी झक मारायची.
जरा स्वतः बी जरा
हा बायको शिवाय पत्ताच हल ना दाजीच.
जरा मेवण्या विश्वास जरा ते म्हणला तर म्हणलं मग मेवण्याने बी जरा विश्वासाने द्यायचं ना म्हणलं, मग कशाला मग बायकोला फोन करायला लागेल मला. <laughs> असं म्हणलं नाही, तो ऐकलं नाही का मग?
ऐकलं ऐकलं.
आणि मग त्याला बी बरोबर उत्तर दिलं ना मग मी मेवण्याने म्हणलं जरा चार पैसे जर दाजीलाच गुंडाळला चार पैसे तर काय करायचं दाजीने, फरक पडतो जरा, दबतो ना बहिणी पुढे जरा मेवना होय.
तर ब- बहीण असल्यावर जरा फरक पडतो.
हा आता मी त्याला जीव तोडून सांगतो ही रेट दे ते रेट दे, नाही तर मग लावतो म्हणलं तुझ्या बहिणीला फोन
मग काय बरोबर तर
मम्मी बहीण जरा डेरिंग बाज आहे.
दे मग. हा आता त्याला मी मसाल्याचा रेट कमी कर, लय रेट लावले.
बघा बघा थांबा, अपूर्वा काय म्हणते
म्हणलं बहीण जरा डेरिंग बाज आहे, डोळं वाटारलं की लगेच गप पडतंय पुढचं माणसं.
हा
बघा, किती पावर आहे बहिणीच्या डोळ्यात, बघितलं का?
ते प्रत्येक दुकानात गेलं की माणूस पुढचा टरकतोय आपल्या तालुक्यात गेलं की ते विचारच करतोय तुला.
हा, कोणाला?
ते एक दिवस ढोमवाल्याकडे ते म्हणला मला माणूस कोणचं आहे बघू दे तरी नेमकं <laughs> सारखं ते माणूस कोण आहे मला बघू दे बघू दे मला बघायला.
तुम्ही जी फोन लावता सारखं ती माणूस कोण आहे एकदा बघायचंय म्हणला मला. लय पावर आहे राव आवाजातच. ती छोटू वाले सुद्धा पुढं दबकायची दाजीचा फोन, ह्यांचा पहिला फोन मला काय घ्यायचं म्हणलं की
त्यामुळे आहे ना
आवाजातच पावर तेवढा आहे की माणसाला समोर भेटायचीच इच्छा होती.
बर बाजारात गेलं तरी तीच तारा, बाजारातली बी टर्क देत जी देणारी आहेत ना बसणारी विकायला ती बी टर्क देत माणूस बघून लगेच.
हं.
बोल पुढची पुढच्यांची बोल तीच बंद.
मग बघा भावा बहिणीनं, एवढा वठ आहे आपला तालुक्यात बी बाहेर बी नाद नाही करायचा.
तालुक्यात
कुठं गेलं उडवा येईना. एवढा वट आहे आपला.
गोटा असणारच. काय
दाजीला कोण नाही भेट.
द्यायचं नाही काय विषय, द्यायचं काय तिथं काय मटरेल आणा जायचं म्हणजे काय तिथं काय दम दाटीला करायची का नाही, पण ते शब्दाला शब्द बरोबर दिले पाहिजे, वापरले पाहिजे त्या ठिकाणी
मग शब्दाला शब्द द्यायला आला तरच सगळं कोणतं बी काम होतं.
काम होतंय, नाही तर नाही.
जिथल्या तिथं एक शब्द काफी झाला, दहा शब्द वापरायची गरज नाही. कळलं का?
मग
हा, तेवढा पावर आहे आपल्या आवाजात बी आहे आणि आपल्याला पॉइंट कसा कुठं टाकायचा हे बी जमत.
हम्म
कळलं का? होय भाऊ बहिणीनं सांगा जरा दाजीला समजून.
सांगतात ना मग.
हा. तर आता मिरची मसाल्यासाठी आणलेले दोन तीन दिवस तर असंच गेलं. आता परत नवीन मसाला तयार करण्यात येणार आहे.
तर उद्याच्याला तुम्हाला दिसनच मसाला आपलं मिरची वाळतानी.
मिरच्या वाळाय घातलेले. हा
हा काय येतानी बी आत्ता आणली, परत तालुक्याहून बी येतानी आणली मिरची, जिकडे मिळेल तिकडे म्हणून आणायची आपण जिथून, आहे का नाही.
मग काय,
तरी काय माहिती का बाबा बहीण, रेट लय वाढल्यात.
मिरच्या मसाल्याचं
हा त्याच्यामुळं आता काय बोलायचं नाही काय नाही, आपलं गप
गप पडायचं.
गप पडायचं. मसाल्याचं रेट वाढल्यात, सौदा मसाल्याचा रेट वाढल्यात. तुम्हाला सांगतो हा आता लसूण बी वाढलाय, अजून धने बी वाढल्यात, मिरची वाढली.
आणि गावरान मटेरियल तर ऑलरेडी पहिलंच महाग आहे.
आता जसा जसा उन्हाळा येईन तस तसं लोक जोराला लागते मसाला कुटायला, तस तसं ह्याचं बी सगळ्यांचं रेट वाढायला लागल्यात. हम्म आणि उन्हाळ्यात रेट लय भरपूर चांग लय रेट होत्यात मसाल्याचे, म्हणजे मिरचीचं आणि याचं आणि त्याचं सगळ्यांनाच भाव वाढतो. आणि मग आता काय करायचं नेमकं, मग असं होतं ना. पण आपलं कसं आहे, स्वतः आपण मिरची कांडप टाकल्यामुळं मग चला भावा बहिणींना म्हणलं जरा योग्य दरात मसाला देऊ ह्यावेळेस. पण काय रेट वाढलं मग आता चला कुठं दोन रुपये कमवायचं तिथं एकच रुपया, हा त्याच्यामुळं आहे का नाही.
मग काय, आता कसं आहे, आपला नवीन बिझनेस आहे भावा बहिणीनं, थोडक्यात थोडकच मटेरियल आणून बनवावं लागेल. कारण की ज्यावेळेस आपला चांगला मोठा बिझनेस होईल तेव्हा आणू गोण्याने माल, टेम्पोने आणू, टेम्पोने.
गोण्याने माल आणू, टेम्पोने आणू, फोनवर येईन, आपल्याला जायची गरज नाही.
फोन केला तरी आपल्या घरपोच होईल माल.
हा त्याच्यामुळं काय सध्याच्याला हाय ते हाय आपलं, जसं माल
होय, शून्यातूनच विश्व निर्माण करायचं.
ज जसा माल पुढं खपन तसा माल आपण मागं घेऊन येणार, असं म्हणजे सध्याच्याला नियोजन झालेलं आहे.
हा
आणि त्यात म्हणजे कसं आहे बघा, सगळ्या गोष्टी आपण फक्त कष्ट करीत राहायचं, फळ देणारा वरचं आहे.
परमेश्वर.
हा आता आपण सगळं मग बिझनेस उभा केले, तुम्ही तर बघतायच मिरची कांडप गिरण आहे का नाही, ह्याच्यातून आमची मस्त आता मागं तुम्हाला दाखवलं म्हणजे की बुवा आपण बी काय म्हणजे धडपड म्हणजे अन्न पाणी आम्हाला मिळत नाही दिवसभर. आज खोटं नाही सांगत, आता बघा दिवस मावळत चाललाय, किती दिवस झालं, चार पाच दिवस झालं हे धावपळीत आहे ना, स्वतःला पोटाला
मी इंजेक्शन कालचं इंजेक्शन आज घ्यायला गेली
पोटाला अन्न सगळं मिळत नाही, जेवाय सगळं मिळत नाही. असो ना, ही काय मी काय म्हणतोय, इथं घरात काय काय नाही, सगळ्या गोष्टी इथं,
पण टाइम नाही जेवायला.
पण हा मग आज चार पाच दिवस झालं दाजी वडापावाची का आता टायमिंग नाही खायला म्हणून की बाबा उशीर होईन इथं. सकाळच्या पारी उठलं की कामं, ती कामं आवरून आपले सकाळच्या पारी काय होतं, दळणं येतात, दळणं दळायची, तिकडं मसाला येतो काय वेळेस संध्याकाळची ह्या टायमिंगला येतात. आता जरा निवांत आहे, आता जरा तुमच्या पूनमताईला इंजेक्शन घेऊन आलो होतो आपण, तर आता हा हा आता आता अजून काय सांगता येत नाही, दळणं झालं किंवा मिरची कांडपलं मसाला झाला, ही काय सांगून येत नाही आपल्याला, अचानक माणूस दार टाकतं इथं.
इंजेक्शन सुद्धा काल होतं ते आज घेतलंय.
हा आणि मग ती तर काय मिरची कुटून दिल्याशिवाय मार्ग नाही, दळणं दळून दिल्याशिवाय मार्ग नाही.
तुमचं दाजी तर काय आहे, माया महाग लागतात हात धुवून.
हा
दळ तेवढी दळ ना, कुठं तेवढ्या मिरच्या.
आता सकाळी माया माग गाय गडबड माया माग उठलो असा पळालो, काय करणार मग?
आणि मग
मग आता घरच दोन आता ही मी जर समजा बाहेर गेलो कुठं तर घरी माणूस आहे नाही काय, हा ती नसल्या मग मी आहे इथं आहे ना माणूस. पण खरंच बा स्वतःचा बिझनेस पाहिजे तरच माणूस म्हणजे बाबा दोन पैसे बाहेरच्या कामात काय खरं आहे असं रोजंदारीने जाण्यात. मग दाजी इकडं तिकडं पळाला, कामं केली, भरपूर कामं केली, पण दुसऱ्याची इथं कामं करण्यात मोठ्या मोठा होत नाही माणूस. चला आता आपली लिंक कसं लागता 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 लागल त्याला.
फळ्याचीच परापत असती दुसऱ्याच्या इथं काम केल्यावर.
हा म्हणजे आपलं काय बिझनेस टाकलाय म्हणजे लगेच लगेच लिंक नाही लागत, त्याला लागता लागता टाइम लागतो, सहा महिने जात्यात, वर्षे जातं. हा आणि मग वर्षाने मग बघा मग नको नको होईन एवढा धंदा बिझनेस. कुठल्या बी धंदा करायचा म्हणलं तर आधी त्याला जरा थोडं टाइम द्यावाच लागतो, लगेच लगेच काय बिझनेस लिंक बसत नाही. पण तरी बी आपला बिझनेस चांगल्या पद्धतीने बसलाय, असं नाही नवीन असून आपला बिझनेस चांगल्या पद्धतीने.
नवीन असून
आता दळणं दळायला येतात, म मसाल्या डंक्याला काय आपलं मिरची कांडप टाकलं त्याला कुटायला मिरची येते.
कुठं येते मिरची,
हा आपला ऑनलाईन बी बिझनेस चांगल्या पद्धतीने चाललाय, अजून काय पाहिजे? मी म्हणतो अजून वर्ष सहा महिन्यांनी अजून चांगल्या पद्धतीने मग आपला बिझनेस चांगल्या पद्धतीने बसेल. ज्यावेळेस चांगला बिझनेस बसेल त्यावेळेस दाजीला सवड नाही मिळायची तुमच्याबरोबर तुम्हाला बोलायची. होय असं आहे का नाही? बरोबर आहे का नाही? आताच म्हणजे तुम्हाला सांगतो तर बघता तुम्ही दाजी कधी व्हिडिओ टाकते तर कधी म्हणजे व्हिडिओ टायमिंग मिळत नाही टाकायला व्हिडिओ.
मलाच लय सवड असते म्हणावं लागल.
तुला तरी कशाची सवड आहे?
<laughs> नाही असती, माझं येत्यात ना भावा बहिणीनं येले त्याच्यामुळं.
पण त्याच्यातून असं नाही काही व्हिडिओ आता हे यूट्यूब माध्यम असं आहे, याला रोजची रोज अपडेट राहावं लागतं, व्हिडिओ टाकावं लागतात, तरच पुढच्या भावा बहिणीला अपडेट जातं, लिंक म्हणजे त्याचे नोटिफिकेशन पडतं, तसं पडत नाही.
आहे का नाही?
मग काय,
हं?
चला मग आता भावा बहिणीनं उद्या मानपाट मोडस तर मिरच्या निसावं लागते.
नाही नियोजन का आपलं चाललंय बरं का. आता ही मिरची आहे ना सध्याच्याला आणली आता ही, पण बिगर डायरेक्ट निसलेली मिरची आणायची. दोन रुपये जास्त जाऊ द्या, मिरचीला खर्च होऊ द्या, जा त्याचा रेट जास्त आहे. म्हणून आता काय मानपाटी एक होण्यापेक्षा डायरेक्ट आपली निसलेली मिरची आणली. मग त्यासाठी आपल्याला इथं काय मिरची मिळत नाही, इथं लई महाग मिळते. डायरेक्ट आपल्याला तिकडं जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागेल, त्या ठिकाणी मिळते मिरची डायरेक्ट निसलेली मिरची. आणून नेसतं लगेच एक दोन ऊन दिले ना, एक एखाद दिवस वाळले ना, वाळली खडंग झाले की लगेच सुरू दणक दणक दणक. तसं याला काय होतं, हे निसायला याला टाईम भरपूर जातो ना, एक दिवस तरी खातं. आता मिरची सात आठ किलो दहा किलो मिरची जर निसायची म्हणलं तर त्याला याला माणसंच लागतात निसायला, तरी बी आपण करतो. आता उद्या बघा दिवस आपला त्याच्यातच जाणार आहे निसण्यात ही ती. जर उद्या लवकर उरकलं तर आपला मसाला फिसाला भाजून सुरू करू.
चला मग भावा बहिणींना, आता उद्या कशाचं उद्याची उद्या होत आहे तेव्हा.
उद्या नाही होणार पण
आता कांद तीन कांद सुद्धा नाहीत कापलं, डोक्यातच नाही राहिलं.
हा उद्या कांदा कापावं लागते, मिरची वाळून घालून कांदा कापावं लागते.
चला बाय बाय करते आता सगळ्यांना,
आणि पटापट ऑर्डर टाका.
भेटू. आणि फटाफट ऑर्डर टाका, ती ध्यानच नाही राहिलं ना.
हा
आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा ज्यांनी बी भावा बहिणींनी आपला मसाला ऑर्डर केला आहे, आता भरपूर आपण मा मसाला ऑर्डर केला आहे, त्यांना बी एक विनंती की मसाला सांगा, कमेंटमध्ये सांगा की तुम्ही तुम्हाला मसाला कसा आहे, आपला मसाला क्वालिटी काय आहे काय नाही हे सांगा, नक्कीच सांगा क्वालिटीमध्ये.
म्हणजे काय काय म्हणताल की घेऊन नाही घेतला तरी म्हणताल की जी जळ खोपडे आहेत वाईट वाईट कमेंट करतात, ती म्हणताली की मसाल्यात झुरळच निघाली. आता मागच्या वेळेस मी मागच्या वेळेस आहे ना अशीच कमेंट करायची लोक भावा बहिणीनं घेण्या देण्याची लय आव काय काय बावळट लोक.
मग त्याला एक नाही नाही मी काय त्याला एक पर्याय सांगा की. हा ते आहे पण नाही ना त्याला एक पर्याय प्रूफ दे, आम्ही मसाला पाठवलेला तो तुम्ही ऑनलाईन पैसे सोडलेले तिथं मी नाही ना, बरोबर आहे की नाही? हा खरं आहे का नाही?
प्रूफ नाही ती देत, ती मोकळ्यात टाप आणते ती.
हा मग तुम्ही ऑर्डर दिलाय, आमच्या व्हॉट्सअपला पत्ता टाकता, तुम्ही सगळ्या गोष्टी करता. हा तुम्ही ऑनलाईन पेमेंट बी करता आम्हाला, तुमचं ऑनलाईन आम्ही कुरिअर पार्सल बी करतोय, पोच बी द्या, सगळं प्रूफ द्या आणि मग कमेंट टाका. होय हा, नाही तर आम्ही तुमच्यावर कारवाई करायला मागं पुढं नाही सारखं.
बरं चला भावा बहिणीनं बाय बाय करते आता सगळ्यांना. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपला मसाल्यासाठी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि मसाला ऑर्डर करा आणि गावाकडच्या गावरान मसाल्याचा स्वाद घ्या. Bye bye. आता त्या दिवशी एक काय झालं, लय किस्साही झाला. अव कसलं ना मी स्टिकर चिटकावलेलं, पोस्ट मनाने काढून टाकलं की म्हणलं आम्ही जाहिरात कर करणार नाही तुमची. कसं काय करायचं हं?
मग काय ती पोस्ट खात्यात म्हणजे ड- जे अर्ध्यासाठी नाही ती एक पोस्ट खातं म्हणजे पोच करायसाठी सेवा आहे ती सगळी होय.
मग काय तर असू द्या म्हणलं, चला असू द्या म्हणलं चला.
मग आणि केंद्र सरकार आहे ना ती, केंद्र सरकार आहे ते त्यांच्या हिशोबाने ती काय जे अर्ध्यासाठी पोस्ट खातं नाही असं त्यांनी आपल्याला व्यवस्थित सांगितलेलं आहे. तुम्हाला स्टिकर लावायचं तर आतमधून लावा, बाहेरून नका लावा, असं त्यांचं म्हणणं आहे. बरं चालतंय, काही अडचण नाही. आमचे भाऊ बहीण आतून बघत्यान खोलून, नाही बाहेरून तर आतून खोलून बघत्यान.
<laughs> कसं आहे. बर बर चला भाऊ बहिणींनो, बाय बाय करते सगळ्यांना.